आज आपण पाहणार आहोत वेलवर्गीय भाज्या आणि फळे यांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Pumpkin, pumpkin म्हणजे भोपळा. बॉटल गॉर्ड, बॉटल गॉर्ड म्हणजे दुधी भोपळा. रिज गॉर्ड, रिज गॉर्ड म्हणजे दोडका. बिटर गॉर्ड, बिटर गॉर्ड म्हणजे कारले. कुकुंबर, कुकुंबर म्हणजे काकडी. स्पाइन गॉर्ड, स्पाइन गॉर्ड म्हणजे करटुले. स्नेक गॉर्ड, स्नेक गॉर्ड म्हणजे पडवळ. स्पंज गॉर्ड, स्पंज गॉर्ड म्हणजे घोसावळ. आयव्ही गॉर्ड, आयव्ही गॉर्ड म्हणजे तोंडली. ॲश गॉर्ड, ॲश गॉर्ड म्हणजे राख भोपळा किंवा पांढरा भोपळा. पॉइंटेड गॉर्ड, पॉइंटेड गॉर्ड म्हणजे परवळ. ॲपल गॉर्ड, ॲपल गॉर्ड म्हणजे टिंडा किंवा ढेमसे. मॅशमेलन, मॅशमेलन म्हणजे शेंदाड किंवा चिबूड. वॉटरमेलन, वॉटरमेलन म्हणजे कलिंगड. मस्कमेलन, मस्कमेलन म्हणजे खरबूज. तर ही होती वेलवर्गीय भाज्यांची आणि फळांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.